आम्हाला आज जायचं होतं शेगावले दवाखान्यात, कारण की माझी पुतणी होती भरती, तिला पाहायला जायचं होतं. म्हणून म्हटलं आता सगळं पटपट आवरून घेऊ. मग पहिले मी झाडूनच काढून घेतलं, स्वयंपाक वगैरे व्हायला होता, म्हणून म्हटलं आता पहिले सगळं करून घेऊ आपण. तेवढ्यात मग सुजाची तयारी बी झाली होती. तयारी करून त्यानं कपडे गिपडे घातले, पण त्याची चेनच लाग लागे नाही, ते अटकली होती. म्हणे मम्मी चेन लावून दे. मग त्याला चेन दे चेन गिन दिली लावून. हे पहा आता असं पावडर गिवडर लावली त्यानं. मग जाणून असा तीव्रच जाय, म्हणे मम्मी मी असाच राहतो. म्हटलं नाही रे बाबू, चांगलं दिसत नाही हे, तू भूतासारखाच दिसू राहिला म्हटलं बा. मग घेतला मग पदरानं पुसू राहिला. मग एकदम असा हिरो टाईप मस्त पैकी असा तयार गियार झाला. त्यानं पावडर गिवडर लावून मस्त केसं गिसं विचरून स्वतःच त्यानं त्याची तयारी केली होती. मग तयारी केल्यावर असा थोडासा तीव्रतही जात आहे. म्हटलं बाबू तर आता तीव्राचे दिवस नाहीत. मग म्हटलं जाऊ दे आता मी बी तयारी करून घेतो. हे आता चालली होती मी तोंड धुवायला, तोंड धुणं घेणं झालं. आता म्हटलं आपण आपली तयारी करून घेऊ. आता म्हटलं बा हे थोडंसं आता चेंज करतो, कपडे गिपडे चेंज केले. आता होते आपल्या केसाची बारी. तर मग केस तर बाप्पा सगळ्यात मेन गोष्ट असते, कारण की ते एकदम असे विस्कटल्यासारखेच होते केस. दोन दिवस झाले मी केस विचरले नव्हते, म्हणून म्हटलं आता पहिले गाठा गिठा काढून घ्यावा. मग आता पहिले असे केस गिसं घेतले काढून. मग झाली आता आपली तयारी, बातच तयारी घेतली करून. सांगा लवकर पटकन कशी दिसू राहिली. आपण काय लय मोठी लिपापोती करत नाही, काही नाही, फक्त थोडं थोडं थो काहीतरी लावून घेतलं. आता चाललो आम्ही दवाखान्यात. हे दवाखान्यातला डबा आहे. दवाखान्यात म्हणजे दोन तीनच जणं होते, म्हणून पण तिकडूनही डबा आला होता, म्हणून मी चार पाच चपात्या घेतल्या, डबा गिबा पॅकिंग केला. आता आम्ही चाललो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.